हे बघा इथं एकदम करवंद आहेत, कसली भारी आहेत, कशी आहेत रे. तर आलो इथं आमच्या जमिनीच्या जवळ, इथून खालून वाकून जायला लागतं कारण त्याने आता पेपेत्री बनवला नाही, दाखव पेपेत्री वाजून. कलाकार आहे आपला शिरप्या पण. तर हे बघा इकडं फाटी मम्मीने जमवला नाही. हा शिरप्या आपल्याला गोयला बांधून दाखवतोय. रशी कुठं आहे गोयला बांधतोय काय? आता कुठं जात आहे? हा
असं खालती खालती जायचा, इकडे अशी वाट येते, चोरायला नाही जात, इकडे माणसं बोलतात ना त्यांना ठोका जातात.
काय हां हा बघा शिरप्याने बिया पाडला नाही, दाखवतोय. अरे होल आहे होल. हा बघा हा शिरप्याचा वाडा आहे. तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आणि शिरप्या जातोय वाकांटेपात.
वाकांटेपात.
तर अजून पुढे बरीच जण आहेत, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. आम्ही जरा मागं होतो काही निमित्ताने, म्हणजे काहीतरी आणायचं होतं म्हणून गेलेलो परत मागे मी आणि शिरप्या, त्यामुळं आता आम्ही मागे राहिलो आहे. लांबून बघू शकता त्या साईडला आपली माणसं आहेत, जातात पुढं. दादा आहे, मम्मी पण आहे आणि वहिनी पण आहेत. हा काहीतरी दाखवतोय बघा आपल्याला.
हा फुल आहे,
फुल नाही हा, खराब काहीतरी आहे, काहीही दाखवतो हा. सोडून द्या. शिरप्या जरा बावरला आहे आमचा. आता आम्ही खाली चाललोय. हे बघा उतार आहे या साईडला. आता रोड येईल थोड्याच वेळात. गायींचा हंबरण्याचा पण आवाज येतो. इथं वाडा आहे साईडलाच तिथून. तर आता आम्ही रोडवरती आहेत. आजूबाजूला बघू शकता शेतं आहेत. इथं आता शेती होईल मे महिन्याच्या नंतरला, त्यावेळेला आपण व्हिडिओ करूच. आता आलोय, हा थोरला बांध आहे ना आपला, थोरला बांधावरती आलोय. तर शिरप्या येत असतो इकडं थोरल्या बांधावरती. तर कशाला येतोस रे शिरप्या इकडं थोरल्या बांधावर?
बाटल्या लावायला, मासे पकडायला.
हां, तर इथून काय करतात की हा बघा हा थोरला बांध आहे, इथून मागून तुम्हाला दिसू शकतो. पाणी नाही आता, पावसाळ्यात असतो पाणी, नंतरला गुडूप होतो पाणी, गुडूप नंतरला काय जातो लगेच, जास्त नसतं. हा बघा इथून दिसेल. तर आता काय पाणी नाही आहे थोरला बांधाला, पण ज्या वेळेला पाणी असतो त्यावेळेला पोरं येत असतात इकडे खेकडे वगैरे पकडायला, मासे पकडायला. ही बघा इथं जाडी जाडी करवंद आहेत. आता शिरप्या आपल्याला दाखवल काढून, दाखव इथं समोर दाखव. कसली करवंद आहेत बघा, दाखवल. भारी भारी खायला, एकदम आंबट चिंबट करवंद. इकडे बघू शकता वरती आपल्याला जायचं आहे, चढण आहे. हे बघा वरती गेलेत मम्मी, दादा वगैरे, वहिनी पण आहेत. आणि आता आपण चढतोय. हा बघा करवंदच खातोय नुसता खादाड. चला तर वरती चढतोय आता. जरा आता दम लागतो वरती चढायला, पण ठीक आहे का, आता वरती जायचंच तर आहे.
तुझ्यासाठी ठेवले
येताना काय झपकन येऊ.
हो, आंबट आहेत.
तर इथून वाकांट्यापासून वरतून बघू शकता, इकडून सगळा म्हणजे आमचा गावचा परिसर आहे तो पूर्णपणे दिसतो.
शिरप्या बाय. चला तर वाकांटेपात आलो आहे आता वरती. आता बिया भेटतील आपल्याला बऱ्याचशा, त्या आता काढणार आहेत. गरकाठी वगैरे आणलेली आहे, चांगली व्यवस्था केलेली आहे बिया काढायची.
आणि ह्या साईडला आहे ती आपली साकळोळी.
हां, तो बोलतोय त्या साईडला, तिकडे त्या साईडला आहे साकोळी. आता हां, तिथून दिसतात साकोळीची घरं.
साकळोळीची पण घर दिसतात.
आता चाललो आम्ही, जरा काटे आहेत इकडे वाटेला, खाली बघून चालतोय जरा नीट, कारण की पडायची शक्यता आहे, तर पडलोच असतो.
गरमीचा सीझन आहे ना, मग जरा आपण बघून चालावे.
शिरप्याबरोबर बोलतोय जरा आता गरमीचा सीझन असल्यामुळं खाली जरा बघून चालायला लागतो, नाही तर काको बस असायचा डासायचा चांगलाच. चांगलेच काम जे आलेत त्यांना कामं पोचवून न्यायला लागली इथनं. आणि इथनं खाली जाताना पण लय उतरायला लागतो, त्यामुळे लय प्रॉब्लेम होऊन जातो. म्हणून नीट आपला खाली बघून बघून चाललेला बरा.
भुलेश्वरला आलो आपण.
त्या बघू शकता इथं वाट आहे, माणसं गेली पुढं, आता आम्ही जातोय. त्या काजूवर बोंड बिंड नाही आलीत अजून. कोणाचा आहे रे?
आपल्याला ना.
तर हा बघा शिरप्याला एक पीस भेटला. I think हा खंड्या पक्षाचा पीस आहे. इथं बरेच पीस पडलेत त्यातला एक आता शिरप्याने उचलला आहे, भारी दिसतो एकदम. काय
ब्लू ब्लू.
तर इकडे रानात काय पक्षी विक्षी असतातच. तर शिरप्याला बोंड भेटला, हा बघा दाखवतोय. कहाँ से उठाया तूने ये बोंड बता मुझको,
हे वाट कुठं नाही, इकडं नाही.
लेकिन कहाँ से उठाया तूने ये शिरप्या, कुठून उचललास?
बोंड आपल्याच जमिनीत ना.
तर आलो इथं आमच्या जमिनीच्या जवळ. इथून खालून वाकून जायला लागतं, कारण की इकडे झाडं आहे, झाडं पण अशी तशी नाही, खाली वाकलेली आहेत एकदम, त्याच्यामुळं कर्दीची वगैरे झाडं आहेत, त्यामुळे ते काटे बिटे लागू शकतात, त्यामुळे जपून जपून यावं लागतंय.
इकडे खैऱ्याचं झाड पण असतं.
हां हो, आणि इकडे डुकरं पण येतात ना, तेच इकडे डुक्कर पण असतात, पण ते काय आत्ता नाही, जास्तीत जास्त त्यांचे एरिया ठरलेले आहेत, तिकडे ती फिरत असतात.
हो, हे बघा फुलं. आणि हे बघ, हे फुलं बघ,
कुठली?
कशी तरी फुलं ती.
हां, ती नंतर बघू आपण जाताना. फुलं आहेत तिकडं. इकडं मम्मी आहे, काहीतरी करते काम, काटी कुटक्या जमा करते. आणि इकडं दादा आणि वहिनी आहेत, ते बघा दिसत आहेत तुम्हाला लांबून, तिथं बिया काढत आहेत. आहेत काय रे बिया?
दोन
हे बघा इथं एकदम करवंद आहेत, कसली भारी आहेत. कशी आहेत रे? कसली आहे?
मस्त आहेत. या
तर कोणाला करवंद पाहिजे असेल तर सांगा, आपला शिरप्या आणून देईल त्यांना. काय शिरप्या देशील ना नेऊन त्यांना?
हो.
हो बोलतोय, देल देल, नेल, आणून देईल तुम्हाला, घरपोच करेल काय फ्रीमध्ये ना?
आज आग लागली तरी चालणार आहे. भाजी खायची.
यस.
येस बोलतोय.
ही लाल झाली.
तर हा आमचा इथला kaju आहे, यावर्षी नाही आला. दादा बघा तुम्हाला करवंद दाखवतोय.
करवंदांचा खजाना, कच्च्या करवंदांचा खजाना.
इथेच पाहिला आहे. हे बघा करवंद कसले आहेत. ही बघा माझी मम्मी. कशाला आलेस?
ते दोन kaju राहिले ते
बिया काढायला.
बिया काढायला आले.
तो मध्ये येतो.
इकडे करवंदच करवंद आहेत वाकांटेपात. या कधीतरी या तुम्ही खायला इथे.
kaju होतो तो पडला.
हे पिकणार आहेत भारी, एकदम मजा येणार आहे नंतरला. येणार पिकल्यावरती पण येणार आम्ही परत. काय शिरप्या येणार ना आपण?
यस.
येस बोलतोय, नुसता येस, बाकी काय नाही. आमचा शिरप्या घाबरलाय सध्या तुम्हालाच. शिरप्याने आता पेपेत्री बनवला नाही, दाखव पेपेत्री वाजून. ऐकलात का आवाज? जरा जोरात अजून नाही येऊ शकत काय? कसली बनवलीस रे पेपेत्री?
करवंदांच्या पानांची.
करवंदाच्या पानांची पेपेत्री बनवली आहे बघा. हां, कलाकार आहे आपला शिरप्या पण. चला आता पुढं इकडं काढतायत बोंडा आहेत, आहेत बरेच आहेत पिवळे.
हे हवं, हे हवं, हा फल बघ.
कसली
काय माहित, करवंदांसारखे,
ही कसली फळं आहेत रे? करवंद नाहीत ही.
करवंदांसारखे
नाही रे, काहीतरी याला बोलतात देवारा ना?
काय माहित मग.
हो हो.
हां हो, ही देवाऱ्याची फळं आहेत. हे बघा, हे बघा इकडं दादाने पाडला नाही बघा बी. त्या काजूच्या बिया चांगल्या आहेत आमच्या, जाड्या जाड्या आहेत. त्या बाई इकडं पण पाडला नाही. आणि ही कवळी आहे, पाडला नाही. हे बघा दिसतच असतील तुम्हाला. हा बघा इकडे एक पडला. इकडे बघा दादा आहे जवळजवळ.
तर kaju काढताना जरा बघा मस्त मजा येते. आणि तुम्ही आतापर्यंत kaju खातच आला असाल, पण प्रत्यक्षात झाडावरतून kaju काढायचे ही मजा काही औरच आहे.
इथं जवळजवळ हाताला हाताला kaju आहेत.
असे kaju छोटे छोटे,
द्या इकडे.
ही बघा एकदम छोटीशी गरकाट आहे आणि त्या गरकाटीनी दादा काढतोय kaju.
द्या.
आम्ही जून बिया पण काढतोय सोबत.
भाजीला जून बिया. चला शिरप्या दमलाच वाटतं. हो बोलतोय, एवढा स्लो का बोलतोय? जोरात बोल जरा. शिरप्या आता दमलाय, काय बोलत नाही. हा बघा एकदम चुप, चडी चुप झालाय.
हा ठीक आहे.
काय माहिती काय काय शिरप्या आता काय बोलत नाही. आता मीच बोलतो तुमच्यासोबत. या बघा इकडे बिया आहेत, दिसतच असतील तुम्हाला. हे बघा kaju काढलेले दाखवतोय दादा, डायरेक्ट गरकाटीतनं काढला नाही.
नवीन टेक्निक,
इथं बघू शकता बिया सुक्या ओल्या मिक्स आहेत जास्त.
सुक्यांची भाजी करतो आम्ही,
अरे कहना क्या चाहते हो?
ओल्यांची भाजी करतो आम्ही, आणि सुक्यांचे आम्ही बिया भाजतो.
सुक्यांची पण करतात,
आणि काजूच्या बिया कशा भाजायच्या याचा ऑलरेडी व्हिडिओ यापूर्वीच आम्ही एकदा अपलोड केलेला आहे.
सुक्यांची पण करतात.
ही बघा टेक्निक, ही छोट्या काट्या, हिला गरकुटी म्हणतात.
ती मागच्या वर्षीचा आहे, या वर्षीचा परत करू.
कोकणामध्ये आताचा तुम्हाला पाहायला भेटेल की रानात जर तुम्ही गेलात तर हा रानमेवा, आता kaju, करवंद काजूंचा सीझन तर आता ऑलमोस्ट आटपत आला आहे.
हो.
तुम्हाला आता काजूचा एक 15-20 दिवस जास्तीत जास्त सीझन राहील काजूचा. काजू काढायला भेटतील. नंतर मग आंब्यांचा सीझन. तुम्ही करवंद पण बघू शकता की आता तयार होत आहेत. एक महिन्याभरामध्ये ही तर काळी भोर करवंद तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे बघा, अगदी लाल लाल अशी करवंद इथे झालेली आहेत. आणि kaju पण आता सीझन संपत आला, आंब्यांचा सीझन आता तयार झाला आहे. साधारणतः कोकणातला आंबा तुम्हाला मे महिन्याच्या एंडिंगपासून तुम्हाला खायला भेटेल. अगदी ऑर्गॅनिक जर तुम्हाला आंबा खायचा असेल कोकणातला तर साधारणतः 15 मेच्या नंतरच तुम्हाला हा आंबा खायला भेटेल. आता जो येतो तो आपल्या कोकणातला आंबा नसतो, देवगड या खालच्या तळ कोकणातला आंबा तुम्हाला पाहायला भेटेल. आता आपण काजूचे व्हिडिओ दाखवतोय, आपण आंब्यांचे पण व्हिडिओ यापुढे अपलोड करणारच आहोत. याची
हे बघा ना इथे
ओके, बघा छोटे छोटे kaju.
इकडं बरेच आहेत kaju, दादाला दिसत नाहीत लांबचे.
चष्मा लागलाय हो, लावलेला नाही पण
दादा काढतोय बिया आणि हा आपला इकडं शिरप्या काय गप्प बसला आहे.
शिरप्यांचं मूड नाही,
मूड नाही काय, काय बोलतच नाही, नुसता हसतोय.
संपले हे बोट काय. बोलतोय बोलतोय.
अरे बोल.
बोलता आमची तशीच.
करवंद खात नाही, बिजी आहे मी.
करवंद बिझी आहे बोलतो, करवंद खातोय, मोठा काम करतोय.
या मी जमवते, तुम्ही काढा तर पटापट.
पडला करवंद. करवंद पण नशिबात नाही रे. आवडतात वाटतं जास्त करवंद.
पूर्वी आमचा हा kaju मोठा होता, काही कारणास्तव तो पडला, त्यामुळे त्याची जी फांदी रुजली आता ती पुढे फांदी ती मोठी झाली, त्यामुळे आता त्याचे kaju थोडे कमी भेटतात दरवर्षीपेक्षा.
हो,
आंबट आंबट.
तरी पण बऱ्यापैकी भेटतात या काजूवरती पण kaju. बियांची साईज थोडी अशी आहे मीडियम, एवढी
हा
मीडियम नाही, छोटी.
पण एकदम जाडी नाही आहे. बिया बघू शकता, भारी आहेत एकदम. आणि इकडं बोंड आहेत पिकलेली, खायची आहेत ती. तर हे बघा इकडं फाटी मम्मीने जमवला ना, हा शिरप्या आपल्याला गोयला बांधून दाखवतोय.
चेनबिन घातली.
हे बघा इथं पण आहेत समोर.
पहिली पोरं इकडे जास्त, गावात जास्त पोरं.
रशी कुठं आहे गोयला बांधतोयस? राहू दे राहू दे, नाही होणार आपल्या.
चला.
हा शिरप्या जरा बावरलाय आमचा, सध्या कशी हरकत चालू आहे त्याची. तर kaju जमून झाले. दादा मगाशी पाडत होता, तिकडे आतमध्ये गेलेलो मी kaju आणायला.
हे सुकवण्यासाठी बोंड हे सुकवायचे.
तर झालेत काढून, आता थोड्या अजून कुठं बाहेर राहिलेत तर काढतोय.
अजून आतमध्ये बोंड बिंड आहेत कधी एवढे पोरं नाही.
बघू शकता मागे शिरप्या आपला काय फक्त बघायचं काम करतोय काय शिरप्या.
ती मोठी घ्या, ही बघा मी आणली इथं.
एकासाठी एकच आहे, फक्त बारीकच
तिकडून पलीकडून आहेत बा,
शिरप्याची काय मजा आहे,
अजून जातोय ती.
मजा असली पलीकडून इथं बाहेर येत आहेत ना.
मग मजाच आहे तुझी. नुसता करवंदा खातोय एकावर एक. तो परत गेला खायला.
बघतो आधी येऊ नको,
गपचूप खायची,
काय नुसतं करवंदा खातोय आंबट आंबट.
गपचूप खायची, गपचूप खायची.
आतच बसायला लागेल तुला.
नंतर पिकल्यावरती येणार आहेस की नाही मग?
काय एवढं बारीक बारीक
त्याला आणायचीच नाही पिकल्यावर.
रहने दो, एकच दिसतो सुकलेलं.
नाही नाही आणणार तू पिकल्यावर.
येणार तो.
नाही आणणार तुला, तुला सांगणारच नाही, वरदला घेऊन येईन मी.
माझे फेवरेट आहे ते, फेवरेट आहे. सुकटीत टाकायला मस्त आहेत.
हां सुकटच खा नुसता.
आंब्याचा फळ नसला ना करवंद टाकायची.
हां जेवण जात नाही आंब्याचा स्पॉट नसला की काय.
मग
मग काय करवंद टाकायची. भारी आहे. आणि गारकाड घेतला नाही बघा. काय आता कुठं जात आहे? हां
असं खालती खालती जायचा, इकडे अशी वाट येते.
हां चोरायच्या नाहीच बिया दुसऱ्यांच्या. <laughs> खाली वाट येते काय.
चोरायला नाही जात, चोरायला नाही जात. इकडे माणसं बोलतात ना, त्यांना ठोका जातात.
हां हां त्याच्याने ठोकणार आहेस या बंदूक आहे, काही बोलतोयस. हां हा बघा इकडं kaju काढतोय, कुठला खलीत घुसवतोयस.
आपले बाजूला
हा आधी बोंडा तरी बघ कुठं आहेत, मग टाक काठी. हा बघा
वा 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 वा.
दोन आहेत.
गारकाट मोडशील बाबा, गारकाट नको मोडू, <laughs> आपली नाही आहे. हा बघा शिरप्यानी बिया पाडला नाही, दाखवतोय. गारकाटीने काढला नाहीत काय,
आपण जरा हे बनवूया, नाव बनवूया.
नाव बिव काय नको, ठेव तिथं त्या ह्याच्यात ठेव.
kaju काढायला सकाळी लवकर यायचं असतो आणि 11च्या आत
शिरप्या नाव बनवतोय, आपण इग्नोर करू शिरप्याला आणि तिकडे जाऊ. हे बघा इकडं खाली जायला वाट आहे इकडं नदीकडं, नदीत डायरेक्ट आपण उतरतो इकडून गेल्यावरती. आणि इकडं बघू शकता जिथून आपण आलोय त्या साईडला आता आपल्याला परत जायचं आहे.
बसेत त्या
आणि इकडं बघू शकता हा शिरप्या बियांनी काहीतरी करतोय तयार.
दिसते मला.
इकडं अजून पण बिया दिसत आहेत दादाला तिकडं वरती.
तिला रिटायरमेंट देऊया हे काय.
ही बारकी काठी नको झाली आता, त्यामुळे आता ती गरकाटच आता तो शिरप्याने घेतली ना मग अशी, तो बघा शिरप्या आणतोय गरकाट, तीच आता परत आपल्याला वापरावी लागणार.
नाही, तिथंच थांबतो. आपल्याला आतमध्ये जाऊन बसायला लागेल.
अरे ये लवकर, आला आला डॉन आला आपला शिरप्या डॉन. नीट दे नीट दे,
काय म्हणतो,
बाजूला काय डोक्यात पडेल.
इकडं द्यायचे. इकडं शिरप्याने गरकाट दिला नाही दादाला,
आत जायला लागेल.
लगेच चल जाऊया आपण पुढे.
आता तो काढेल बिया. हा बघा शिरप्यानी बियांचा घर बनवला नाही. कोणाचा? तुझाच घर आहे काय तो?
नाही काजूचा
तरीच काजूचा. तर भारी असा हा बघा घर बनवला होता शिरप्याने, तुम्हाला तो मगाशी दाखवला. आता कोसकडला नाही त्यांनी लगेच. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा बनवलेला घर. शिरप्याने आपल्या बिया घेतला नाहीत बोचक्यात. अरे होल आहे होल, हा बघ.
कुठं
हां पाडशील, एक पण पाडला नाही पाहिजे डॅम्बीज. चल. तर शिरप्यावरती नजर ठेवून आपण आहोत. जर एक तरी बी त्यांनी घालवला तर त्याचा मुनाफा द्यावा लागेल. चला शिरप्याने पकडला नाही बिया, नीट पकड रे, एक पण पडले नाही पाहिजे.
खाली नको.
घालीन बोलतोय. ए असं बोला काय.
टाकीन.
शिरप्याला राग आलाय, शिरप्या गेला एकदम पुढं. ही बघा करवंदाची जाळी आहेत, लाल लाल करवंद झालेत एकदम. हे बघा लाल लाल झालेत करवंद एकदम, जवळून पण दिसू शकतात तुम्हाला. काही दिवसात पिकायला लागतील, एप्रिल महिन्याच्या मध्ये किंवा एंडिंगला. चल पुढं चल. हा बघा करवंदाची हप्ता आहे नुसता. चल खा करवंद नुसता, करवंदच करवंद आहेत तुझ्यासाठी. इथंच राहा, राहतोयस काय?
नको.
नको बोलतोय. बाकी काय खायला नाही भेटणार, प्राण्यांसोबतच राहावं लागेल.
माझं तिथं फाटते.
माकडं इकडे येतील. आणि बोंड उचलला ना एकदम चांगला मोठा. खाणार आहेस? टाकला नौटंकी शिरप्या. तर माणसा इकडे आलेत आपली. काय तुम्हाला आता करवंद दाखवू, सगळीकडे करवंदाच्याच जाळ्या आहेत. तर मित्रांनो बिया तर आता काढून झाल्यात. आम्ही आता इकडे सेंटर पॉईंट लाव, वाकांटेपात एकदम टॉप लाव. आपल्यासोबत आहे शिरप्या. त्या शिरप्याने किती बिया काढला माहिती आहे आज? इतक्या बिया काढला आणि इतक्या बिया काढला ज्याला मस्ता झाला नाही. किती बिया काढल्यास? मॉप बऱ्याच बिया काढल्या नाही शिरप्याने. तुम्हाला काय वाटतंय किती काढला असतील बिया?
एक गोणी.
एक पण बी काढला नाही त्यांनी, म्हणून मोजताच आली ना. काय मोजणार, काय काढला नाही तर मोजायचे काय.
चुलीला लावायला. गावाकडं गॅस सोबत चूल जास्त प्रमाणात वापरली जाते, तर त्यांना हे छोटे छोटे लाकडं फाटी आईच्या डोक्यावर बघितले असाल तर ते आम्ही नेतोय.
आणि आपल्या शिरप्यानी गरकाट घेतला ना. तर आता झालंच बिया काढून इथून वाकांट्यापासून आम्ही आता परतीच्या प्रवासाला घरात निघालोय परत. हा बघा शिरप्याने आपली गरकाट घेतला नाही. सगळी माणसं आमची चाललेत पुढे, मी आहे मागे. आता खाली उतरताना आम्ही करू. काय रे शिरप्या? होय शिरप्या, शिरप्या आपला वरडतोय. इकडं बघ, गरकाट घेऊन नाचतोय बघा शिरप्या. लय बिया गावल्यात वाटतं याला. तर ह्या वाट्याने आपण आलोय. हा मागे शिरप्या आहे गरकाट घेऊन. इकडे वाडे आहेत गाई गुरांना इकडे, म्हणजे ज्यावेळेला पावसाळ्याचा टाईम येतो त्यावेळेला गाई गुरांना इकडे शिफ्ट केलं जातं या वाड्यांमध्ये. या साईडला तुम्ही पाहू शकता, हे या साईडला तुम्हाला तिकडे दिसत आहेत ना मागच्या साईडला, हे बघा ते वाडे आहेत. तुमचा पण वाडा आहे ना रे बैलांचा?
हो.
कुठं आहे
हा समोरचा.
मग? तुम्ही आता नसतील ना गाई गुरं तिथं, आता तुमच्याकडे असतील की आहे तिथंच?
नाही, पावसाळ्याचे आणताव.
हां तेच पावसाळ्यातले आणले जातात. तर आता आपण शिरप्याचा वाडा पण बघणार आहोत. शिरप्याच्या किती बैल आहेत तुमचे शिरप्या?
एकच.
हां एकच बैल आहे त्यांचा.
एकच. एक होता तो हे झाला.
हां सध्या आता एकच आहे, पहिले दोन होते.
तर दाखवू आपण शिरप्याचा वाडा पण बघू.
हा सुदेश खांडेकरांचा वाडा.
हा असा खालच्या वाडीतल्यांचे वाडे आहेत ते, इथले आहेत ते. हा बघा मागच्या साईडला बघू शकता. आणि तुमचा कुठं आहे रे?
तो पुढे
आमचा पुढं आहे वाटतं. आता लवकरच आपल्याला बघायला भेटेल. हा बघा, हा शिरप्याचा वाडा आहे.
आमच्या वाडीची इथं आलो आहोत आपण. आता उलटून सुलटून वाट काढलेली आहोत आपण.
उलटून सुलटून नाही, बरोबर वाट आहे. आपला शिरप्या काय पण बोलायला लागला सध्या. हा बघा, हा वाडा आहे शिरप्याचा. बैल एकच आहे ना आतमध्ये, की आता नसेल?
नाही, आता नाही.
आता तिकडे घरी असेल.
उन्हाळ्याचे दिवस आहेत ना.
नंतरला पावसाळ्याची सुरुवात झाली की इकडं त्यांना आणली जाते.
पहिला पहिला पाऊस, दुसऱ्या पावसापासून सुरुवात करतो आम्ही इकडे आणायला.
हां, तेच दुसऱ्या पावसाला सुरुवात करतात ते इकडं आणायला.
आता तरवे बिरवे झाले.
इकडं बघू शकता, इथं बऱ्याच लोकांचे वाडे आहेत ना. अजून कोणाकोणाचे आहेत आपल्या इकडचे?
आपल्या इकडचे ते रमेश काकांचा विशाल दादा तो बघा तिकडं, पण त्यात बैले नाही.
हां, म्हणजे जुने वाडे आहेत हे सगळे, बरोबर ना?
हम्म हम्म.
खूप जुने आहेत. तर वाडा बघून झाला, आता आम्ही आलो आहे, रोड आला आता, म्हणजे आपण आलो आहे बरोबर आता खालती. तो बघा रोड. इकडं तुम्ही संध्याकाळचं सनसेट होताना बघू शकता. आणि इकडं आम्ही आलो आता रोडवरती. आमची माणसं पुढे गेलेत, मी आणि शिरप्या आहे फक्त. शिरप्याने इकडे गारकाड घेतला नाही.
माणसं पोचली घरात.
हां, आम्ही हाव आरामात चाललो आहे.
रमत गमत
बघू शकता हा संध्याकाळचा वातावरण एकदम किती भारी वाटतं. इकडं बघू शकता, इकडं फाटी वगैरे ठेवलेली आहेत कोणीतरी.
गोयलं.
गोयले ठेवलेले आहेत करून न्यायला एका जागी.
आम्ही ह्या वाटण गेलेली हो, आता येताना आम्ही ह्या वाटण आलो.
हां, पहिले आम्ही जाताना इकडून गेलेलो थोरल्या बांधाच्या इथून. हा बघा हा थोरला बांध, मगाशी पण तुम्ही बघितला असाल. आणि येताना इकडून आलो आम्ही ह्या साईडून, इकडून जवळ आहे ना.
वाडीच्या साईडून.
इकडून वरती चढायला एकदम मगाचा चढ, हां डोंगर आहे एकदम, दम लागतो वरती चढताना.
डोंगर डोंगर आहे.
काय शिरप्या?
हो, एक बॉटल तरी लागेल आपल्याला पाण्याची.
हो हो, शिरप्याला पण ताण लागले मगासपासनं. बोललो बोंडाचा रस पी, पण नाही पिला. काय आता बोल ना, पोटात दुखतो बोलतो बोंडाचा रस प्यायला की आता.
गोड आहे ना तो बोंड.
इकडं बघू शकता वरती बोंड पण आहे. तर चाललो आता आम्ही घरी. वाकांटेपातली सैर झाली आमची, kaju वगैरे काढून झाले, शिरप्या आपल्यासोबत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.